काल परवा राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला. हा अर्थसंकल्प नसून घटनाबाह्य सरकारने केलेला मतांचा संकल्पच आहे. धुळे जिल्ह्याच्या पदरी पुन्हा एकदा निराशा आणण्याचं काम या टक्केवारी खाणाऱ्या सरकारने केलेले आहे. धुळे जिल्ह्यात रोजगाराची संधी निर्माण करणे, दुष्काळी जिल्हा असलेली ओळख पुसून टाकण्यासाठी इथल्या नद्या बारमाही करणे, शहराची अर्थव्यवस्था बळकट करून यंत्रमाग उद्योगांना चालना देणे, टेक्स्टाईल पार्कची निर्मिती करणे या माध्यमातून धुळे जिल्ह्याचा आणि शहराच्या विकासात भर घालण्याचे काम केले पाहिजे होते. परंतु स्वार्थासाठी पक्ष फोडणे, तोडणे, सत्तेचा मलिदा खाणाऱ्या या सरकारने धुळेकरांच्या तोंडाला पाणी पुसले आहे. धुळे जिल्ह्याच्या बाबतीत एकही तरतूद केलेली नाही. म्हणून धुळेकर बंधू भगिनींना देखील नम्र आव्हान आहे की आपण या गोष्टी सर्व लक्षात ठेवून जो धुळ्याच्या विकासाबाबत बोलेल त्याच्याच पाठीशी उभं राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.